अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. राम राम सरपंच, अहो राम राम सरपंच.
काय झालं बाळू?
चेअरमन, मला वाटतंय ऊसात कोणतरी असणार.
असू दे की, चालू दे की त्यांचं त्यांचं, कशा लोक डिस्टर्ब करायचं आपण.
मला वाटतंय चोरच असणार आहे.
काय नाही, तू डोकं काय चार्जिंग लावून आलास का? उसात कशाला चोर जाते?
नाही नाही, शंभर टक्के लपडच असणार आहे. आता ऊस म्हटला की लपड आलंच की. तुला सांगतो, ऊसासारखी सेफ जागा दुसरी नाही.
तुला लय कळतं का रे? का बसतो का?
मी काय म्हणतो मामा, चेअरमन, मी काय म्हणतो, अर्ध्यांनी हेत न जा, अर्ध्यांनी हेत न जा, आणि सांगत्या माझ्या बरोबर चल.
या. हा हा.
बघा, प्रश्नच मिटला का नाही? चला. आणि हे बघ, तू काळजी करू नको, तुला पोरग देण्याची जबाबदारी माझी.
काय बोलताय?
अरे म्हणजे दत्तक पोरग मिळवून देण्याची जबाबदारी माझी. असं आहे.
पण विषय काय आहे, पुढच्या आठवड्यात साहेबांचा वाढदिवस आहे.
बर.
तर तवा रक्तदान शिबिर आपल्या गावात घ्यावं असं माझं मत आहे. काय वाटतंय तुम्हाला पोरांनो?
तुमचं मत काय?
आम्हाला काय वाटणार बाप्पा, दरवर्षी त्या साहेबाच्या वाढदिवसाला तुम्ही रक्तदान शिबिर ठेवताय, काय रगात नेताय आमचं. ही बघा काय झालंय आमचं, बघ हाडा सापळे दिसायला लागलेत.
आप्पा, आमच्याकडे बघून वाटतंय का तरी तुम्हाला आमच्या अंगात रक्त असेल ती? अहो तुमच्या दोघांचं जा की रगात.
मला काय याच्यासाठी तू फोन केलास होय रे?
अरे ते फोनवर कानाखाली मारायची भीती नसती ना, म्हणून फोन केला होता मी.
लय हुशार आहेस की रे. हा? चला, झालं तुमचं काम, जावा.
कळलं का? तुम्ही दोघं आता तिकडं आणि आम्ही
अय, तुम्ही दोघं जावा.
आम्ही दोघं म्हणजे मी आणि
संत्या. हा, जावा.
आज नाही
थोबड फोडीन, निघ. हा.